नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतून खोटी तन्वीच्या भूमिकेत झळकत असलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच प्रियंका तेंडुलकर. फुलपाखरू ही प्रियंकाची पहिलीच मालिका. सध्या तन्वी म्हणजेच अभिनेत्री priyanka tendolkar ही ठरलं तर मग या मालिकेत निगेटिव्ह भूमिका साकारत आहे. प्रियंकाने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट व मालिकेत काम केलं आहे. तर आज आपण तिच्या होणाऱ्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री priyanka tendolkar हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव आशुतोष कुलकर्णी असे आहे. साथ दे तू मला या मालिकेत काम करत असतानाच प्रियंका व आशुतोष यांचं नातं फुललं होतं. गेल्या अनेक वर्षापासून ते एकमेकांच्या प्रेमात होते. मात्र काही कारणास्तव या दोघांमध्ये ब्रेकअप झालेला आहे व आशुतोष हा काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री रुचिका पाटील हिच्याशी लग्नबंधनात अडकला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तन्वी आणि आशुतोष यांची जोडी एकत्र पाहायला आवडली असती का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.